आमदार प्रशांत बंब यांचा जनता दरबार महिना दुसरा. गंगापूर तालुक्यात आज जनतेच्या विविध प्रश्नांचे त्वरित निराकरण करण्यासाठी जनता दरबार आयोजित करण्यात आला. हा दरबार हा महिना दुसरा असून मागील महिन्यात प्राप्त झालेल्या तक्रारींचा आज आढावा घेण्यात आला. या उपक्रमात तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. कार्यक्रमादरम्यान नागरिकांनी पाणी, वीज, रस्ते, आरोग्य आणि शासकीय योजनांशी संबंधित आपापल्या तक्रारी व मागण्या मांडल्या. यावेळी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ सूचना देत एक आठवड्यात योग्य कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आले. या जनता दरबारामुळे प्रशासन आणि जनतेत थेट संवाद साधला गेला असून नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. हा उपक्रम नागरिकांच्या अडचणींना थेट उत्तर देणारा ठरत असून जनतेचा विश्वास संपादन करण्यासाठी हा दरबार महत्त्वाची भूमिका बजावत आहे. कृष्णा शिवप्रसाद अग्रवाल, हिंदवी न्यूज प्रतिनिधी अक्षय ढोले.